नमस्कार मंडळी, वर्षाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत अंडा मसाला. त्यासाठी मी इथे दोन उकडलेली अंडी घेतली आहेत. त्यासाठी मी इथे वाटण तयार करणार आहे. कढईत मी एक चमचा तेल टाकून कांदा भाजून घेत आहे. आता त्याचबरोबर मी ओलं खोबरं आणि सुकं खोबरं भाजून घेणार आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचे. गॅस बंद केला आहे. त्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला वाटून घेणार आहे. कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यावर मी बारीक चिरलेला कांदा फोडणीला देते. कांदा परतवून झाल्यानंतर त्यावर बारीक चिरलेला टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण ॲड करायचं आहे. तेही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता हळद, गरम मसाला, धणे पावडर आणि लाल तिखट ॲड करून परतवून घेणार आहे. हा मसाला आपल्याला मंद आचेवर पाणी न घालता वाफवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता ऑइल वेगळं झालंय मसाल्यापासून. आता मी त्यामध्ये पाणी ॲड केलंय. आपला मसाला तयार झाला आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून एक वाफ काढून घेणार आहे. आपला अंडा मसाल्याचा मसाला इथे तयार झाला आहे. त्यामध्ये मी आता अंड मिक्स करणार आहे. अंड्याचे मी दोन भाग केले आहेत आणि ते आता मी ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर खाण्यासाठी तयार झाला आहे आपला अंडा मसाला. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच सांगा. हॉटेलप्रमाणे अंडा मसाला आपण घरीही बनवू शकतो, तर नक्की करून पहा घरी ही रेसिपी. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.